आणि ते म्हणाले का ज्यावेळेस मी ते नाव सांगितलं, ते म्हणाले, पास्टर, मी हाच विचार करत होतो आणि हेच नाव तुमच्या मुखातून आलं. हालेलुया. Praise the Lord. आणि खरोखर आज आपण घोषणा करू त्या नावाची आणि खरोखर शालोम या नावाने आपण आशीर्वादित करूया. हालेलुया. खरोखर देवाला धन्यवाद असो. आणि मी प्रार्थना केली आणि त्यांना ज्यावेळेस मला त्यांच्या डिलिव्हरीचा फोन आला, त्याच वेळेस देवाने माझ्या मनात हे नाव टाकलं. आणि ते म्हणाले, पास्टर, त्यावेळेस म्हणलं, ब्रदर, मला देवाने येणार. ते म्हणाले, पास्टर, मी हेच नाव म्हणजे विचार करत होतो. Praise the Lord. बरोबर ना brother?
Praise the Lord.
Praise the Lord.
माझ्या मनामध्ये पहिल्यापासूनच नाव होतं शालोम म्हणून, परंतु मी कोणाला कधी काही सांगितलं नव्हतं. आणि मी एक दिवस आम्ही दवाखान्यातच असताना पाचव्या सहाव्या दिवशी मी असंच आम्ही पास्टरजी आणि मी बोलत होतो, तेव्हा त्यांनी UPला होते. मी म्हटलं, पास्टरजी का हो, म्हटलं नाव काय ठेवायचं म्हटलं, तर त्यांनी म्हणे तुम्ही सांगा. मी म्हटलं नाही हो, तुम्ही सांगा म्हटलं तुमच्या इच्छेनुसार. तर जे मला आवडत होतं ना नाव, जे मी पहिल्यापासून विचारात करून ठेवलं होतं जेव्हा बाळ झालं तेव्हापासून, तेच त्यांच्या मुखातून शब्द निघाला की शालोम.
आमेन.
देवाला धन्यवाद देतो. खरंच देव मनातल्या गोष्टी जाणतो म्हणून देवाला धन्यवाद, आभार मानतो.
आमेन. हालेलुया.
हालेलुया.
तर खरोखर शालोम या नावाचा अर्थ शांतीचा राजकुमार. हालेलुया. खरोखर आपला देव शांतीचा राजकुमार आहे आणि तो देव नक्कीच या बाळाद्वारे या घरात एक शांती आलेली आहे. हालेलुया. त्यांची इच्छा पूर्ण झाली, ते खूप आनंदित आहे आणि त्यांच्या आनंदामध्ये आपण सर्व आनंदित आहे आणि या नावासाठी आपण देवाचे आभार मानू. एक मिनिट देवाला धन्यवाद देऊ. सिस्टर प्रार्थना करते या नावाला.
धन्यवाद आमच्या स्वर्गातल्या देवबापा, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माणकर्ता, उद्धारक आमच्या देवा, धन्यवाद परमेश्वर पिता. खरोखर या पृथ्वीवरती सर्व काही तू बनवला आणि हर एक नावाचा अर्थ परमेश्वर पिता तू आम्हाला सांगितलाय म्हणून धन्यवाद परमेश्वर. जे पण या बाळासाठी सुंदरसं नाव तू दिलं प्रभू, त्या नावाप्रमाणे त्याचं जीवन तू बनव परमेश्वर पिता आणि सर्व गौरव आम्ही तुला देतो येशूच्या नावामध्ये. आमेन.
आमेन.
हालेलुया. आप जे प्रार्थना आपण या बाळाकडे आशीर्वाद करूया, हात करूया या बाळाकडे आणि बाळासाठी प्रार्थना करूया, या परिवारासाठी देवाचे आभार मानूया. सर्व शक्तिमान जिवंत देवा, आज प्रभू कोडपे परिवारामध्ये जो आनंद दिलेला आहे प्रभू, त्यासाठी तुला धन्यवाद. एक सुंदर देणगी देऊन त्यांना तू आशीर्वादित केलेला आहे. बायबल म्हणतात संतती तू दिलेले भेट आहे आणि आज राजा ही भेट त्यांना तू देऊन खरोखर आशीर्वादित केलेला आहे राजा. आज त्यांचा आनंद प्रभू तू उत्साहित केलेला आहे प्रभू. आज खरोखर देवा या परिवारासाठी आम्ही तुझे आभार मानतो प्रभू. आज या बाळाला तू प्रभू परमेश्वर पिता जसं या फॅमिलीमध्ये प्रभू त्यांचा मेंबर एक सदस्य तू दिला दे बापा, आज त्यांनी प्रभू तुझ्या प्रभू लोकांसमोर आणि तुझ्या उपस्थितीमध्ये त्यांनी निर्णय केला की या बाळाला आम्ही वचनामध्ये, प्रार्थनेमध्ये, तुझ्या संगतीमध्ये वाढू दे बापा. आज आम्ही प्रार्थना करतो, विनंती करतो, या बाळाला प्रभू आज प्रभू परमेश्वर पिता तू आशीर्वादित केलेला आहे. आज येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सैतानाच्या प्रत्येक योजना या बाळाच्या जीवनातून नष्ट केलेल्या आहे. आज प्रभू येशूचं रक्त आम्ही त्या बाळावरती शिंपडतो दे बाप्पा. आज तुझ्या स्वर्गीय आशीर्वाद या बाळासाठी मी मागतो दे बाप्पा. प्रभू, तुझा स्वर्ग या बाळासाठी उघडू दे देवा. येशूच्या नावामध्ये बाळ आशीर्वादित आहे. हे प्रभूजी, मी घोषणा करतो, प्रभू परमेश्वर पिता, प्रत्येक घातक मरीपासून या बाळाचा बचाव होईल. प्रभू येशू, मी प्रार्थना करतो, तो जाईल त्यावेळेस आशीर्वादित होईल आणि बाहेर येईल त्यावेळेस आशीर्वादित होईल दे बाप्पा. प्रभू, मी घोषणा करतो, प्रत्येक पारध्याच्या पाशापासून, घातक मारीपासून तुझा बचाव करील. परमेश्वर या बाळासाठी देवदूतांना आज्ञा देईल आणि त्याच्या पायाला धोंड्याची ठेच लागू नये म्हणून ते आपल्या हातावर त्याला झेलून धरतील, असं वचन मी घोषणा करत आहे देव बाप्पा. तुझं सामर्थ्य या बाळासाठी घोषणा करत आहे, तुझा आशीर्वाद या बाळासाठी घोषणा करत आहे. प्रभू, तुझ्या स्वर्गदूत या ठिकाणी आहे. प्रभू, तू या ठिकाणी उपस्थित आहे. आज तुझ्या हातामध्ये या बाळाला आम्ही देते. या बाळाचं प्रभू जसं शरीरामध्ये वाढ होईल दे बाप्पा, तसं आत्म्यामध्ये वाढ होईल दे बाप्पा, तसं तो बुद्धीमध्ये वाढेल दे बाप्पा. प्रभू, तो शरीरामध्ये, आत्म्यामध्ये, बुद्धीमध्ये वाढू दे दे बाप्पा. येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये त्याचं जीव, आत्मा, शरीर तुझ्या हातात घे. प्रभू, त्याचं सर्व वाईट पापापासून संरक्षण कर, चुकीच्या गोष्टीपासून संरक्षण कर, प्रत्येक सैतानाच्या योजनेपासून संरक्षण कर. देवा, मी प्रार्थना करतो, या बाळाचं शिक्षण प्रभू तू आशीर्वादित कर, त्याचं भविष्य आशीर्वादित आहे असं मी घोषणा करतो. तू म्हणाला की जे कोणाला तुम्ही आशीर्वाद देणार त्यांना मी आशीर्वादित करणार. आज तुझा सेवक होण्याच्या नात्याने या बाळाला मी आशीर्वादित करत आहे. आज प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये या बाळाला मी आशीर्वादित देत आहे. प्रभू, तुझं वचन स्तोत्रसंहिता 20:5 मध्ये म्हटलं, याकोबाच्या देवाचं नाव तुला उच्च पदी प्रस्थापित करो. हो देवा, आज हे बाळ एका मोठ्या पदावर प्रस्थापित होईल दे बाप्पा. हे बाळ प्रभू तू परमेश्वर पिता तुझ्या राज्यासाठी उपयोगी येईल दे बाप्पा. आज या बाळाद्वारे तुझी महिमा होईल दे बाप्पा, अशी आम्ही घोषणा आणि करत आहे दे बाप्पा. आजचा दिवस प्रभू या बाळासाठी आणि या परिवारासाठी प्रभू एक आशीर्वादाचा दिवस प्रभू आम्ही मागतो राजा. धन्यवाद देतो, स्तुती करतो राजा. प्रभू, तुझी महिमा करतो, तुझी स्तुती करतो प्रभूजी. आज येशूच्या नावामध्ये तुझे आभार मानतो या सुंदर भेटीसाठी. लॉर्ड, धन्यवाद, धन्यवाद देवा, त्याला आशीर्वाद दिल्यासाठी. तुझे स्वर्गदूत पाठवले म्हणून तुला धन्यवाद. तू आमच्यामध्ये आला म्हणून धन्यवाद. प्रभू येशू, तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो येशू प्रभूच्या नावामध्ये. त्याच्या सर्व मागण्या इच्छा पूर्ण होतील, त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण होतील, शैक्षणिक गरजा, प्रत्येक गरजा पूर्ण होतील प्रभू. या परिवाराचं पूर्ण परिवार तुझ्या हातात घे आणि येशूच्या नावात या परिवाराला मी आशीर्वाद देते प्रभू येशूच्या नावामध्ये.
आमेन.